हटवून वैयक्तिक संपर्क कार्यालयाचा
नाही नाही, मी एक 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 मिनिट, त्याच्यामध्ये जरा सुधारणा करतो मी. त्याच्यामध्ये आजही बाळासाहेबांचा फोटो आहे, आजही एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो आहे, आजही आनंद दिघेंचा फोटो आहे आणि माझ्या मोठ्या भावाचा फोटो आहे. त्याच्यामध्ये काय म्हणजे असं एकदम
तुमचा फोटो काढण्यापाठीमागचे काय कारण?
तुमचा फोटो.
नाही, मला फोटोची कुठं आवश्यकता आहे साहेब? आता बघा, माझी तुम्ही वाट बघत होता की नाही?
आमच्या दोन भावांमध्ये
म्हणजे योगींपेक्षा तुम्ही माझी जास्त वाट बघत होता. तर मला असं वाटतं की माझ्या मोठ्या भावांच्या कार्यालयामध्ये त्यांचा फोटो लागला तर मला काही दुःख असण्याचं काही कारण नाही, नंबर एक. नंबर दोन, माझा फोटो असला काय आणि नसला काय, मी त्यांच्या हृदयात असलो की विषय संपला.
तर
मागच्या 2-3 तासात
किरणदादांनी
माझ्याकडून काय वाद
नाही, आमच्यामध्ये आहे का किंवा 2-3 तासात तुमचा त्यांच्याशी संपर्क झालेला आहे का किंवा त्यांचा
तुमच्यामध्ये काही धुसफूस आहे असं नाही.
सकाळी माझा संपर्क झाला आणि एकदा आम्ही दिवसातनं एकदा बोलतो, त्याच्यामुळे तर काही चिंता करण्याची काही आवश्यकता नाही.
तुम्हाला
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे जी आपल्याला मला विनंती करायची आहे की एखाद्या बाबतीमध्ये दोन भावांमध्ये फूट पडली, दोन भावांमध्ये, मला असं वाटतं की ही बातमी होऊ शकत नाही. जर धुसफूस असेल किंवा नसेल, आम्ही बसून सोडवू ना. आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा क्लेरिफिकेशन करतो की मी त्यांचा धाकटा भाऊ आहे आणि माझा बॅनर काढला आणि त्यांचा लावला, फरक कुठं पडला? त्यांचं नाव किरण रवींद्र सामंत आहे, माझं नाव उदय रवींद्र सामंत आहे, दोन्ही आम्ही रवींद्र सामंतांचीच मुलं आहोत, रक्त एक आहोत. तर मला असं वाटतं की या सगळ्या धुसफूस ह्याच्या पलीकडे जाऊन मी विचार करतो आणि उमेदवारी मिळाली नाही हे दुःख त्यांना देखील असणं स्वाभाविक आहे, मला देखील असणं स्वाभाविक आहे, माझ्या आईवडिलांना देखील असणं स्वाभाविक आहे. आणि त्याच्यामधनं ठीक आहे, मला असं वाटलं की कार्यकर्त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली काय, मला असं वाटतं की याच्यामध्ये मला जास्त काही बोलायचं नाही, कारण शेवटी या कुटुंबातल्या व्यवस्था असतात. आणि मला देखील आपल्याला प्रसारमाध्यमांना एक विनंती करायची आहे की धुसफूस एकानं तर असं लिहिलेलं आहे, मी वाचलं की कोकणामध्ये दोन भावांमध्ये प्रचंड वाद, आणि त्याच्या पुढे मी जाऊन सांगतो, माझ्या मोठ्या भावाचा जर गैरसमज होणार नाही पण झालाच असेल तर तो दूर करणं माझी जबाबदारी आहे ना. आणि ते रागानं मला बोलले, त्यांना अधिकार आहे, ते वडील भाऊ आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की याच्यामध्ये मीडियानं देखील सहकार्य करणं गरजेचं आहे. राजकारणामध्ये काही गोष्टी पुढे जाणार नाहीत ह्याची मीडियाने देखील दक्षता घेतली पाहिजे या मताचा मी आहे. आणि मला समाधान आहे की माझा फोटो जरी काढला असला तरी माझ्या मोठ्या भावाचा तिथं फोटो आहे, एकनाथ शिंदेंचा फोटो आहे, आणि माझ्या मोठ्या भावाच्या फोटोमध्ये मी जर माझं स्वतःचं प्रतिबिंब बघत असेल तर मला काही राग येण्याची काही आवश्यकता नाही.
आणखी एक महत्व.